श्री गणेशाय नमः. युक्ताहार न लगे अनेक साधने, अल्प नारायणे दाखविले. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. न लगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड. तुका म्हणे मज आणिक उपाव, दिसती ते वाव नामे विन. भक्ती मार्गातील सोपेपणा वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, या भक्ती मार्गात योग मार्गाप्रमाणे योग्य आहार, मिताहार इत्यादी साधनांची खटपट करायला लागत नाही. तरुण जाण्यासाठी अगदी साधे साधन नारायणाने दाखविले आहे. ते हे की या कलियुगामध्ये फक्त हरीचे निरंतर नामसंकीर्तन करावे, त्याने नारायणाची भेट होते. लौकिक व्यवहार टाकण्याचे काही कारण नाही आणि अरण्यात जाऊन अंगाला भस्म फासणे आणि संन्यासाचा दंड घेणे याची आवश्यकता नाही. एका हरीच्या नामावाचून इतर उपाय व्यर्थ वाटतात. ओ.